नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी महायुती सरकारवर टीका करताना महायुती सरकार शिवद्रोही असून त्यांना राज्यातून गेट आउट करण्याची वेळ आली असे भाष्य केलं. यावर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जोरदार प्रत्युत्तर देत उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. यावेळी मुख्यमंत्री म्हणाले की असे बोलणाऱ्यांचं महाराष्ट्राच्या जनतेने 2 वर्षाआधीच गेट आउट करत घरी बसवलं आहे. परिणामी महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवून दिली. मुळात या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि काम मात्र अफजलखानी आणि औरंगजेबी करायचं, हेच त्यांनी आजवर केलं आहे. शिवाजी महाराजांचं नाव घेऊन निवडणुका लढायच्या, मात्र निवडून आल्यानंतर कारभार मात्र औरंगजेबी करायचं, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांच्या टीकेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्युत्तर देत जोरदार हल्लाबोल केलाय. आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकांच्या दुर्घटनेबद्दल आम्हाला देखील वेदना झाल्यात. घडलेल्या घटना अतिशय दुर्दैवी आहेत. याबाबत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील तमाम शिवप्रेमींची आणि जनतेची माफी मागितली. असं असताना देखील राजकीय स्वार्थीपोटी शिवरायांच्या नावाने राजकारण करणं हे अतिशय दुर्दैवी आहे. खऱ्या अर्थाने शिवरायांच्या नावाने राजकारण करणाऱ्यांना जोड्या मारले पाहिजे, असं देखील एकनाथ शिंदे यांनी म्हणाले. आणि महाराष्ट्रातील जनता मात्र सुज्ञानी आणि आज जोडा मारो आंदोलन करत आहे. त्यांना आगामी निवडणुकीमध्ये जनता नक्कीच जोडे मारणार, असं देखील घणाघाती त्यांनी केले. तर आज राज्यभरात महाविकास आघाडीच्या वतीने मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा कोसळल्याच्या प्रकरणी जोडो मारो आंदोलन करण्यात येत आहे. आणि लोकसभा निवडणुकीच्या वेळी देखील महाविकास आघाडी दंगली भाषा करत होते. महाविकास आघाडीतील दिग्गज नेते दंगलीविषयी भाष्य करत होते. त्यामुळे त्यांना महाराष्ट्र हा अशांत पाहिजे होता. तर लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस महाराष्ट्रात दंगली घडवायच्या, जाती जाती तेढा निर्माण करण्याचा प्रयत्न करत आले, मात्र त्यांना फारसं यश मिळालं नाही. सध्या राज्य सरकारने आणलेले महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजना बंद करण्याचीही कारस्थान महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात येत आहे. मात्र न्यायालयाने देखील माझ्या लाडकी बहीण योजनेला न्याय दिला असून आगामी काळात लाडक्या बहिणी देखील योजना बंद पाडणाऱ्यांना जोडा मारणार, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा.
आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.